मित्रांनो, रक्षाबंधनानंतरचा काळ कसा असेल वृषभ राशीच्या लोकांसाठी? रक्षाबंधन संपल्यानंतर आकाशात ग्रहांची हालचाल वाढू लागते. हीच हालचाल प्रत्येक राशीवर वेगवेगळ्या प्रकारे प्रभाव टाकते. वृषभ राशीसाठी हा काळ खूपच महत्त्वाचा आहे आणि काहीसं निर्णायक ठरणार आहे, कारण शनी, गुरु, मंगळ आणि सूर्य या ग्रहांचा प्रभाव थेट तुमच्या व्यक्तिगत जीवनावर, संबंधांवर आणि आर्थिक क्षेत्रांवर पडणार आहे. सगळं आधीच ठरलेलं आहे, पण आतापर्यंत गोष्टी जर अडथळ्यात गेल्या असतील तर समजून घ्या की आता युनिव्हर्स तुमच्याशी सहकार्य करायला तयार आहे. सुरुवात करूया शनीच्या प्रभावाने. शनी सध्या तुमच्या नवम स्थानात म्हणजे भाग्य, धर्म, शिक्षण, परदेश प्रवास आणि गुरुजन यांच्याशी संबंधित स्थान आहे. रक्षाबंधनानंतर शनी अधिक मजबूत होतो, त्याचा प्रभावही स्थिर होतो. याचा अर्थ तुमचं भाग्य आता जागं होणार आहे. एखादी संधी जी तुमच्या नशिबात होती पण अजूनपर्यंत उशीर उशीर येत होत होता ती आता तुमच्यासमोर येईल. या काळात जुनी कामं पूर्ण होतील, रखडलेले प्रोजेक्ट्स मार्गी लागतील. काहींना परदेशाशी संबंधित योजना पूर्ण होऊ शकतात, जसं की higher education, foreign job offer किंवा लाँग ट्रॅव्हल. बृहस्पतीचा प्रभाव सध्या तुमच्या राशीवर थेट आहे. यामुळे विचारशक्ती वाढेल, मार्गदर्शन मिळेल, योग्य निर्णय घेण्याची क्षमता निर्माण होईल. जे वृषभ राशीचे लोक नोकरीत बदल शोधत होते त्यांच्यासाठी हा काळ फारच अनुकूल आहे. प्रमोशन, ट्रान्सफर किंवा नवीन जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. आता मंगळाच्या बदलत्या स्थितीकडे पाहूया. मंगळ तुमच्या आयुष्याला गती देतो, पण त्याचसोबत तुमच्या भावनांनाही उंचावतो. रक्षाबंधनाच्या नंतरच्या काळात वृषभ राशीच्या लोकांमध्ये स्वतःबद्दल आत्मविश्वास वाढेल. तुम्ही ठरवलेलं कामं पूर्ण न करता तुम्हाला चैन पडणार नाही. हेच तुमचं यश घडवेल. आर्थिक बाबतीत एक गोल्डन पिरियड सुरू होत आहे, पण त्यातही शिस्त गरजेची आहे. जे वृषभ राशीचे लोक गुंतवणूक करण्याचा विचार करत होते ते आता योग्य सल्ल्याने पुढे जाऊ शकतात. जास्त फायदा मिळण्याची शक्यता आहे. घर विकत घेणे किंवा एखादी मोठी मालमत्ता घेण्याची योजना बनू शकते. रक्षाबंधनानंतर कुटुंबात शांतता आणि समजूतदारपणा वाढेल. गेले काही महिने वृषभ राशीच्या लोकांचं घरगुती वातावरण थोडं तणावपूर्ण झालं होतं, पण आता ग्रहांची दिशा अशी आहे की मतभेद मिटतील. कुटुंबात नवीन निर्णय होतील. काही जण घरात एखादा मोठा बदल करणार आहेत, जसं की वास्तुशांती, गृहप्रवेश किंवा गृहसज्जा. प्रेमसंबंधांमध्ये स्थिरता येईल. जे एकटं वाटत होते त्यांच्यासाठी एखादं नवं नातं निर्माण होऊ शकतं. जे आधीपासून नात्यात आहेत त्यांच्यातील विश्वास वाढेल. विवाहाच्या दिशेनेही पावलं पडतील. आरोग्य हे तुमच्यासाठी आता पहिलं प्राधान्य असायला हवं, कारण रक्षाबंधनानंतरचा काळ तुम्हाला मोठं यश देतोय, पण त्यासाठी शरीर सुदृढ हवं. गोड खाणं थोडं कमी करा आणि थोडं चालणं, व्यायाम, योग सुरू करा. मानसिक आरोग्य सुधारणा देखील तितकंच महत्त्वाचं आहे. ज्यांना अध्यात्म, ध्यान, धारणा किंवा साधना यामध्ये रुची आहे त्यांच्यासाठी रक्षाबंधनानंतरचा काळ फारच विशेष आहे. तुम्ही ज्या प्रश्नांची उत्तरं शोधत होता ती उत्तरं आतून आता यायला लागतील. स्वामी कृपा, गुरूंचा आशीर्वाद किंवा कुठून तरी येणारे संकेत तुमचं मन शांत करतील.
या सगळ्या बदलांमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळं तुमच्या मनासारखं होईल, पण त्यासाठी श्रद्धा, धैर्य आणि सातत्य हवं. युनिव्हर्स तुमच्यासाठी योजना करते, पण कृती तुमची हवी. आता वेळ आली आहे सगळं काही बदल होण्याची. हे होतं वृषभ राशीचं संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असल्यास लाईक आणि शेअर करावे. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.